गावाला पर्यटनाचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर ग्रामस्थ आणि येणाऱ्या पर्यटकांच्या पाण्याची समस्या लक्षात घेता मुख्यमंत्री पेयजल योजनेअंतर्गत नऊ कोटी पस्तीस लाख रुपये निधीतून विश्रोळी डॅममधून ग्राम रिद्धपूरपर्यंत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या देखरेखीत जवळपास हे काम शेवटच्या टप्प्यात आले आहे. फिल्टर प्लांटचे काम अर्धवट अवस्थेमध्ये आहे. या योजनेअंतर्गत गावामध्ये डिस्ट्रीब्युशन पाईपलाईनचे काम सुद्धा पूर्ण झाले आहे. फिल्टर प्लांटचे काम आतापर्यंतच्या निधीच्या अभावामुळे अर्धवट पडले आहे. हे काम आतापर्यंत तीस टक्के होऊ शकले. गावात दोन स्थानांवर पाईपलाईनला मुख्य पाईपलाईन जोडण्याचे कार्य सुद्धा अर्धवट पडले आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांच्या मते येणाऱ्या चार ते पाच महिन्यांमध्ये ग्रामस्थांना पाणी उपलब्ध करून दिले जाईल. येणाऱ्या वेळेत पर्यटकांना पिण्याच्या पाण्याची समस्या होऊ नये हे लक्षात घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांनी कार्य केले पाहिजे. गोविंद प्रभू तीर्थ समितीचे अध्यक्ष महंत कवीश्वर कुलाचार्य मोहनदादा कारंजेकर यांनी विदर्भ न्यूजला या संदर्भात माहिती दिली.
मुख्यमंत्री पेयजल योजनेतून नऊ कोटी पस्तीस लाख रुपये या विसरोळी धरणावरून Ridhapur तीर्थक्षेत्राला पाणी पुरवठ्यासाठी मिळाले होते. त्याचे काम सुरू होऊन जवळजवळ दीड ते पावणे दोन वर्ष होत आहे, परंतु तरीही ते पूर्ण झालेले नाही. आणि पाण्याची टंचाई एवढी आहे, भीषण टंचाई असताना या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे किंवा कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे दीड वर्ष होऊनही श्री क्षेत्र रिद्धपूरला विसरोळी धरणातून पाणी मिळाले नाही, याची मला खंत वाटते. त्या उपोषणादरम्यान प्रशासकीय जीवन प्राधिकरण यांनी मला उत्तर दिले होते की डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये तुम्हाला पाणी, तुमच्या नळाला पाणी येईल, परंतु अद्यापही बरेचसे काम शिल्लक असल्यामुळे ते काम पूर्ण झालेले नाही. तरी जीवन प्राधिकरणच्या प्रशासकीय प्रशासनाने आणि कंत्राटदाराने याची दखल घेऊन हे काम जास्तीत जास्त एक ते दोन महिन्यामध्ये पूर्ण व्हावे अशी आमची सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
एजाज शेख, Vidarbha news, Ridhapur.